नमस्कार मित्रांनो, शापित या चित्रपटातून प्रसिद्धी झोतात आलेल्या ज्येष्ठ लावणी कलावंत madhu kambikar यांनी मनोरंजन विश्वात आपलं मानाचं स्थान मिळवलेलं आहे. त्यांनी शापित, मुक्ता, शोला और शबनम, दोघी, संघर्ष, जीवनाचा डोंबारी, झपाटलेला झपाटलेला 2 अशा अनेक चित्रपटांमधून आपल्या अभिनयाचा ठसा उमटवलेला आहे. त्यांना आजवरच्या अभिनय कारकिर्दीसाठी अनेक पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. अभिनेत्री madhu kambikar यांनी आपल्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात बालवयातच केलेली व तेव्हापासून त्यांनी मनोरंजन क्षेत्रात अनेक नानाविध काम केलेलं आहे. अभिनेत्री madhu kambikar यांची आजची अवस्था अत्यंत बिकट असून त्या राहत्या घरी अंथरुणाला खिळलेल्या आहेत. मधल्या काळात यशवंत नाट्य मंदिर येथे लावणीचा कार्यक्रम सादर करताना ते बेशुद्ध पडल्या व त्यांना तातडीने रुग्णालयात भरती करण्यात आले होते. पण आज अनेक वर्षानंतर त्यांच्या प्रकृतीत थोडीही सुधारणा झालेली नाही. अभिनेत्री madhu kambikar यांच्या सूनबाई शीतल जाधव या त्यांची सेवा शुश्रूषा करत असून त्यांची प्रकृती खालावल्याची बातमी कळत आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्याला ज्येष्ठ अभिनेत्री madhu kambikar यांचा कुठल्या चित्रपटातील अभिनय आवडतो कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी tarangan या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. परत भेटूयात, धन्यवाद.